बघा, एका संख्येमध्ये त्याच संख्येचे सतरा टक्के मिळवले असता सातशे दोन ही संख्या मिळते, तर ती संख्या कोणती असा प्रश्न विचारला. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. प्रश्नामध्ये जे एक संख्या असं शब्द प्रयोग आला याचा अर्थ ती संख्या किंवा एक संख्या या दोन्ही गोष्टी एक आहेत, म्हणून ती संख्या आम्ही यक्स समजायची. गणिताची सोडवण करत असताना समीकरण स्वरूप मांडणी करायची कशी? एका संख्येमध्ये एक संख्या लेकरांनो यक्स आणि काय एका संख्येमध्ये त्याच संख्येचे सतरा टक्के मिळवले म्हणजे सातशे दोन ही संख्या मिळते. आता त्याच संख्येचे सतरा टक्के मिळवायचे म्हणून इथं कंस करा, त्याच संख्येचे म्हणून ती संख्या एक्स, त्याच संख्येचे चे चे लक्ष द्या बरं का, चाची चे ही पद सोडवत असताना आम्ही नित्य गुणाकार करतो. त्याच संख्येचे सतरा टक्क्याची मांडणी व्यवहारी अपूर्णांकामध्ये सतरा छेद शंभर अशी केली जाते. मिळवले असता उत्तर प्राप्त होणार सातशे दोन. लक्ष द्या. आता यक्स अधिक हे यक्स या सतरा सोबत गुणिला असतात सतरा यक्स छेदस्थानी शंभर बराबर सातशे दोन. इथं हा जो पूर्णांक युक्त अपूर्णांक प्राप्त झाला लेकरांनो, याच्यामध्ये आम्ही यक्स कॉमन घेऊ शकतो. इथं यक्स आहे, इथं सुद्धा यक्स आहे. लक्ष द्या, कसा काय घेऊ शकतो सर? इथं यक्स घ्या, कंसामध्ये एक अधिक काय करा सतरा छेदस्थानी शंभर अशा पद्धतीची मांडणी करा. अर्थ तोच, यक्स गुणिला एक म्हणजे एक एक्स, हे एक एक्स आहे, आणि यक्स गुणिला सतरा म्हणजे सतरा एक्स, छेदस्थानी शंभर. हे यक्स शंभर सोबत गुणिला का नाही सर, असा प्रश्न तुमच्या मना मनामध्ये पडला नाही का? पडला असेल. त्याचं उत्तर असं, कोणती संख्या कोणतंच पद एकटं नसते, त्याच्या छेदस्थानी एक असतो. या गोष्टीचा विचार करता हे दोन अपूर्णांक बनतात, कंसातला एक आणि हा एक, आणि अपूर्णांकाचा गुणाकार हा अंशांशाचा आणि छेदाछेदाचा होत असतो. म्हणून यक्स गुणिला सतरा, सतरा एक, शंभर गुणिला एक शंभर. गोष्ट लक्षात आली असेल. पावलं पुढे स्वराज्याच्या दिशेने.
आता पुढे चला. आता यक्स कंसाबाहेरचे आणि हा पूर्णांकयुक्त अपूर्णांक आणि त्याची सोडवण करत असताना पूर्णांकयुक्त अपूर्णांकाचा अंशाधिक रूपांतरण करत असताना छेदाने पूर्णांकाला गुणा, त्यामध्ये अधिक असेल अंश मिळवा, वजा असेल अंश वजा करा, छेदस्थानी छेद जसाच्या तसा. ह्या काही क्लुप्त्या गणितीय पक्क्या लक्षात ठेवा. समोर सातशे दोन. आता लेकरांनो, यक्स सोबत हा कंस गुणिला आहे किंवा कंसातील अपूर्णांक गुणिला आहे. लक्ष द्या, यक्सला एकटं करा. सातशे दोन कड या अपूर्णांकाची रवानगी करत असताना हा अपूर्णांक गुणाकार व्यस्त रूपात मांडावा लागतो सर, हे तुम्ही आम्ही सर्व जाणतो. संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदाच्या अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. ह्या गणितीय क्लुप्त्या पक्क्या लक्षात ठेवा. हा भाग जातो सर सहानं, म्हणजे उत्तर काय तर यक्स बराबर हे सहा आणि शंभर यांचा गुणाकार करा सहाशे. हे यक्सचं मूल्य मिळालं. म्हणजे यक्स म्हणजे काय तर ती संख्या कोणती, सहाशे. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड संभाव्य असे भरघोस प्रश्न अभ्यासता येतील. ओके, संख्या शाब्दिक उदाहरणे तसेच एकचल पदे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.